Sangharsh Times, समस्या जनतेची, साथ आमची.
सुधाकर घारे यांचा कर्जत नगरपरिषदेला मोर्चाचा इशारा. नगरपरिषद विरोधातील उपोषणाचा तिसरा दिवस, तिढा कायम. कर्जत शहर बचाव समितीच्या बेमुदत साखळी उपोषणाचा तिसरा दिवस उलटूनही सकारात्मक तोडगा निघालेला नाही. कर्जत नगरपरिषदेवर फेब्रुवारीपासून प्रशासक म्हणून वैभव गारवे काम पाहत आहेत. प्रशासक आणि अधिकारी अकार्यक्षम असल्याचा आरोप कर्जत शहर बचाव समितीच्या वतीने उपोषण करण्यात येत आहे. पाणी, रस्ते, गटार, विद्युत दिवे, भटक्या कुत्र्यांची समस्या, डम्पिंग ग्राउंड, वाहतूक कोंडी, अनधिकृत हातगाडी, रिक्षा स्टँड समस्या, नगरपरिषद कर्मचाऱ्यांची ठेकेदारी आणि यामुळे होणारा भ्रष्टाचार यावर बोट ठेवत बचाव समितीकडून आंदोलन सुरू आहे. दरम्यान रायगड जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुधाकर घारे यांनी नगरपरिषद प्रशासनाला याबाबत लेखी पत्र पाठवले आहे. यामध्ये घारे यांनी नगरपरिषद प्रशासक यांनी उपोषणाच्या तिसऱ्या दिवशीही आंदोलनास भेट न दिल्याने नाराजी व्यक्त केली असून आंदोलकांची दखल न घेतल्यास हजारो कार्यकर्ते आणि नागरिकांसह नगरपरिषद प्रशासनाविरोधात येत्या 2 दिवसात मोर्चा काढणार असल्याचा इशारा त्यांनी नगरपरिषद प्रशासनाला दिला आहे. यास सर्वस्वी जबाबदार प्रशासक गारवे आणि कर्जत नगरपालिका प्रशासन असून जबाबदार अधिकारी म्हणून नागरिकांना आपणाकडून मोठ्या प्रमाणात अपेक्षा आहेत, परंतु कर्जत नगरपालिकेपासून हाकेच्या अंतरावर उपोषण सुरू आहे. आपणास दखल न घेण्यास व उपोषणस्थळी भेट देऊन उपोषणकर्त्यांच्या मागण्यांचे निवारण करण्यास वेळ नाही हे अत्यंत निंदनीय आहे, असेही घारे यांनी आपल्या पत्रात म्हटले आहे. दरम्यान आंदोलनाला विविध राजकीय आणि सामाजिक नेत्यांनी भेटी देत नगरपरिषदेच्या निष्क्रिय कामाबद्दल नाराजी व्यक्त केली आहे. यामध्ये सुधाकर घारे, नितीन सावंत, राजेश लाड, सोमनाथ ठोंबरे, कृष्णा जाधव, दीपक बेहेरे, किरण ठाकरे आदी मान्यवरांनी भेटी दिल्या आहेत. कर्जत नगरपरिषदेच्या अकार्यक्षमतेला वाचा फोडण्यासाठी सुरू झालेल्या या उपोषणात स्थानिक नागरिक, सामाजिक कार्यकर्ते आणि विविध क्षेत्रातील मान्यवर सहभागी होत आहेत. ॲडव्होकेट कैलास मोरे यांच्या नेतृत्वाखाली सुरू झालेल्या आंदोलनात तिसऱ्या दिवशी अनिल मोरे, विद्या वणगे, स्वीटी बारशी, ॲडव्होकेट प्रदीप सुर्वे, ॲडव्होकेट गजानन खडे, लोकेश यादव, मुकुंद मेढी, प्रतिभा चौधरी यांनी उपोषणात सहभाग घेतला होता. तथापि नगरपालिकेचे प्रशासक वैभव गारवे यांची अनुपस्थिती नागरिकांमध्ये संताप निर्माण करत आहे. उपोषणाच्या तिसऱ्या दिवशीही त्यांनी भेट न दिल्यामुळे प्रशासनाविरोधात तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे.
यासाठी आपण सर्वांनीच, सर्वसामान्य जनतेनेच आपल्या हातामध्ये सर्व कारभार घेऊन आपल्याला या मुजूर मुख्य अधिकाऱ्याला जाब विचारणं गरजेचं आहे आणि आपल्या ज्या समस्या आहेत त्या समस्या सोडवण्यासाठी आपण सर्वांनी एकत्रित येणं गरजेचं आहे. त्यासाठी माझ्या पद्धतीने, माझ्या परीने जी जी ताकद लागेल ती माझ्या बचाव समितीच्या पाठी माझी उभी राहील, असा मी या प्रसंगी आपल्याला शब्द देतो.